नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला खूप महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे. तत्पूर्वी आपल्या सगळ्यांसाठी एक जी अशी गोष्ट आहे की आपण नेहमी म्हणता की ताई फक्त तुम्ही कामाचं सांगता, मानधनाच्या बाबतीत बोलत नाही, दुसऱ्या बाबतीत बोलत नाही. तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आज तेवीस एप्रिल म्हणजे आपल्या महिन्याचा जवळजवळ आता फक्त सात दिवस बाकी आहे आणि आपला एप्रिल महिना हा संपणार आहे. तर आपल्या खूप साऱ्या ताईंचे कुटुंब हे आपल्या मानधनावरच चालतात, त्याच्यामुळे आपला मानधन जर जमा झालं नाही तर आपल्याला कुटुंब कसं चालवायचा हा प्रश्न माझ्या खूप साऱ्या ताईंना पडलेला होता. तर सेविका ताईंनो, टेन्शन घेऊ नका, उद्या परवापासून आपल्या खात्यामध्ये पैसे जमा नक्कीच व्हायला सुरुवात होईल. आपल्या वसीमा ताई ज्या आहेत तर त्या देखील आपल्या आयुक्तालयामध्ये जाऊन आलेल्या आहेत आणि तेव्हाच त्यांनी सांगितलेलं होतं की पंचवीस तारखेनंतर आपल्या मानधन खात्यामध्ये जमा होणार आहे. आपल्या सगळ्यांना माहिती की मार्च एंड असला म्हणजे मार्च एंडला आपल्याला आपलं जे मानधन येतं ते मानधन व्हायला आपल्याला अडचण ही येत असते. त्याच्यामुळे आपल्याला मार्च महिन्याची मनापासून मानसिक तयारी ठेवावीच लागणार आहे, कारण की ह्या महिन्यामध्ये आपले नव्हे तर सगळ्यांचेच जे मानधन आहेत तर ते सगळ्यांचे थकलेले असतात, पगारवाल्यांचे देखील पगार थकलेले असतात. त्याच्यामुळे आता लवकरच एवढ्या एक दोन दिवसामध्ये आपल्या खात्यावर पैसे ऑनलाईन पडायला सुरुवात होईल. त्याच्यामुळे आपण आता टेन्शन फ्री व्हा. आणि आजचा व्हिडिओ हा ज्या कारणासाठी केलेला आहे की आपण काम करतो, बघा आपण काम करतो, मी आज हा व्हिडिओ परत पहिल्यांदा पण करून झाला सुरुवातीला, तर आत्ता देखील मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगू इच्छिते की आज ते तेवीस एप्रिल म्हणजे आपल्या जो पोषण पखवाडा आपला आठ तारखेपासून सुरू झाला होता, तर तो पोषण पखवाडा आठ पासून तर बावीस एप्रिल पर्यंत होता, म्हणजे पंधरा दिवसाचा पोषण पखवाडा. आपला पोषण माह असतो सप्टेंबर महिन्यामध्ये, तो पूर्ण तीस दिवसाचा असतो आणि पोषण पखवाडा हा पंधरा दिवसासाठीचा असतो. तर आता पंधरा दिवसातला कालचा जो दिवस होता म्हणजे बावीस एप्रिल, तर हा शेवटचा दिवस होता. परंतु डॅशबोर्डवर एंट्री तुम्हाला चार दिवसाच्या जर तुमच्या बाकी असतील तर त्या मारण्यासाठी आज बारा वाजेपर्यंत तुम्हाला हे ओपन राहणार आहे. याच्यानंतर मात्र तुम्हाला एंट्र्या ह्या मारता येणार नाहीत. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एवढंच सांगायचं होतं. बघा मी तुम्हाला तारीख बघा, मी डेटवर क्लिक केलेला आहे. डेटवर क्लिक केल्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर इथे तुम्हाला स्पष्ट दिसत आहे की तुम्हाला वीस, एकवीस आणि बावीस तीन दिवसाच्या सॉरी तीन दिवसाच्या तीन दिवसाच्या एंट्र्या डॅशबोर्डच्या तुम्हा तुम्हाला मारता येणार आहेत. आज रात्री बारा वाजेपर्यंत डॅशबोर्ड ओपन होईल. त्याच्यामुळे जर तुमच्या एंट्र्या राहिल्या असतील तर पाच पाच एंट्र्या एका दिवसाच्या असतात, तीन दिवसाच्या तुम्ही आरामात मारू शकता. त्याच्यामुळे पंधरा एंट्र्या तुमच्या ह्या होऊ शकतात. जर तुमच्या अनावधानाने, मला माहिती आहे हा सर्वेचा महिना आहे आणि सर्वेचा महिना असल्यामुळे आपल्या सगळ्यांना खूप आपली ओढाताण होते, कारण आपल्याला सर्वेक्षण करायचं आहे, आपल्याला याद्या तयार करायच्या आहेत, आपल्याला वार्षिक अहवाल करायचा आहे.
आपल्याला त्याच्यानंतर मासिक अहवाल तयार करायचा आहे. आपल्याला खूप सारी कामं या महिन्यामध्ये होती आणि त्यातल्या त्यात खूप मोठं टेन्शन म्हणजे के वाय सी करायचं देखील मोठं काम हे आपल्यावर येऊन पडलेलं होतं. त्याच्यामुळे अशा सगळ्या कामामध्ये आपल्याला ह्या एंट्रीचं काम हे जरा एक्स्ट्राचं होतं, फक्त पाच होते. आपण खूप सारं काम करतो आणि ह्या एंट्र्या मारायला आपल्याला फक्त पाच मिनिटं लागतात. रोजच्या रोज जर मारल्या गेल्या असत्या तर आपल्या पूर्ण झाल्या असत्या, परंतु असो आता तीन दिवसाच्या एंट्री आपल्याला आज बारा वाजेपर्यंत मारता येणार आहेत. त्याच्यानंतर डॅशबोर्ड हे लॉक होईल, ओपन होणार नाही. मुदत एक एक दिव-, एका दिवसाची मिळाली, त्याच्यामुळे त्वरा करा. जसा तुम्ही व्हिडिओ बघणार तसं लगेच तुमच्या जर एंट्र्या बाकी असतील तर तुम्हाला वीस, एकवीस आणि बावीस ह्या तीन दिवसाच्या एंट्र्या तुम्हाला मारता येतील. तेवीस तारीख जरी तुम्हाला दिसत असली परंतु तेवीस तारखेची एंट्री होणार नाही, कारण की पोषण पखवाडा हा फक्त बावीस तारखेपर्यंत होता. त्याच्यामुळे तुम्ही बावीस तारखेपर्यंतच्या एंट्र्या आरामात तीन दिवसाच्या मारू शकता. त्याच्यामुळे लवकरात लवकर तुम्ही घाई करा आणि पोषण ट्रॅकर सारखं याचं नाही आहे. हे जे गुगलवरची जी लिंक आहे किंवा ही जी वेबसाईट आहे, ही जे पोर्टल आहे, तर हे बा-, बारा वाजेपर्यंत आरामात चालेल. त्याच्यामुळे याला आपल्या ॲपसारखं नाही आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर जेवढं तुम्हाला मारता येतील, पाच पाच असतात एका दिवसाच्या, पाच असतात, त्याच्यामुळे तीन दिवसाच्या आहेत तर लगेच पंधरा एंट्र्या मारून मोकळ्या होऊन जा. आणि ज्यांनी मारले असतील त्यांचं अभिनंदन आणि ज्यांच्या बाकी असतील त्यांनी मात्र लवकरात लवकर ह्या एंट्र्या मारून घ्या. आजच्या वेळेच्या माध्यमातून तुम्हाला फक्त एवढंच सांगायचं होतं की आपण काम सगळं करतो, परंतु आपण सगळं काम करत असताना आपल्याकडनं अनावधानाने काय होतं तेच मी तुम्हाला वेळोवेळी सांगत असते. आता बघा तुमच्या समोरच मी एक एंट्री बावीस तारखेची माझी देखील राहिलेली आहे, कारण की मला पण विसर पडलेला. कारण कसं होतं की आपण कामाच्या ओघामध्ये आपण बऱ्याचदा विसर, खूप सारे आपली जी कामं असतात तर ती आपण करण्या करायची विसरतो आणि त्याच्यामुळे आपल्याला जे काम आपल्याला जमतं ते देखील आपलं कळत नकळत राहून जातं, कारण की आपल्याकडे कामाचा वेग एवढा आहे की त्या वेगामध्ये आपण काहीच करू शकत नाही. मी बिगर फोटोची एंट्री मारत आहे, तुम्ही बघू शकता. आणि आपल्याला आता वेळच नाही, त्याच्यामुळे डायरेक्ट सोपं काम करायचं, कठीण काम आपल्याला करायचं नाही. सोप्या कामाकडे वळायचं आणि आपलं काम मोकळं करायचं. बघा माझ्या देखील बावीस तारखेच्या एंट्र्या बाकी होत्या आणि आता सध्या आमची देखील उद्या परवा अशी दोन दिवस मीटिंग असल्यामुळे माझं देखील अहवाल तयार करण्यामध्ये वार्षिक सर्वे त्याच्यामुळे माझं देखील राहिलेलं होतं. परंतु मी जेव्हा पाहिलं की आजचे दिवस मुदत आहे तर मी त्या एंट्र्या मारण्याचा प्रयत्न केला. आपण देखील आपलं काम पूर्ण करा. आपण ऑलरेडी काम खूप करत असतो, परंतु हे जे सोपं काम आहे हे देखील करा, करत चला, जेणेकरून भविष्यामध्ये आपल्या या सगळ्या आपल्या कामांचा, जे ऑनलाईन आपण काम करतो त्या कामाचा विचार हा केलाच जाईल. परंतु जर आपण आळस केला तर नक्कीच आपल्याला जे आपले आता आपल्या युनियनच्या माध्यमातून आपली कोर्टामध्ये केस सुरू आहे, आपल्या खूप साऱ्या गोष्टीत आपली बाजू स्ट्रॉंग करण्यासाठी आपल्याला या सगळ्या कामांना सामोरं जावं लागेल. तुम्हाला वाटत असेल की ताई कामाव्यतिरिक्त सांगत नाही, मी काम सांगते कारण की भविष्यामध्ये आपल्याला आपला फायदा करून घ्यायचा आहे, तर आपल्याला आळस हा झटकावाच लागेल. जरी आपल्याला त्रास होत असेल तरी तो त्रास सहन करून आपल्याला आपल्या कामामध्ये एफर्ट्स द्यावेच लागतील. आणि मला असं वाटते की माझ्या ताई आता सगळ्या वेल ट्रेन झाल्या, सगळ्यांना खूप छान उत्तमरित्या ऑनलाईनचं काम जमायला लागलेलं आहे. आणि ज्यांना जमत नसेल त्यांनी फक्त Active अंगणवाडी चॅनलला सर्च करा, त्याच्यावरच्या व्हिडिओ बघा, नक्कीच तुम्हाला ते काम यायला लागेल. आणि चॅनलला मात्र नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. का विसरू नका? कारण की तुम्हाला माझी येणारी नवीन व्हिडिओ ही लगेच सजेस्ट होईल, तुम्हाला कुठेही शोधायला जायची गरज नाही. एवढंच मला सांगायचं होतं आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.